मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया G पासून सुरू होणारे शब्द म्हणजेच the words begins with G. सर्व इयत्तांना उपयुक्त. चला तर मग पाहूया G पासून सुरू होणारे शब्द. G ओ गो, गो म्हणजेच जाणे. G A S gas, gas म्हणजेच वायू. G E T get, get म्हणजेच मिळणे. G O D God, God म्हणजेच देव. G U N gun, gun म्हणजेच बंदूक. G A P gap, gap म्हणजेच अंतर किंवा मधले अंतर. G A M E game, game म्हणजेच खेळ. G A T E gate, gate म्हणजेच फाटक. G I F T gift, gift म्हणजेच भेटवस्तू. G I R L girl, girl म्हणजेच मुलगी. G I V E give, give म्हणजे देणे. G L O W glow, glow म्हणजेच चमक.
G L A D glad, glad म्हणजेच आनंद झाला. G L U E glue, glue म्हणजेच डिंक. G O A T goat, goat म्हणजेच शेळी. G O L D gold, gold म्हणजेच सोने. G double O D good, good म्हणजेच चांगला. G R O W grow, grow म्हणजेच वाढ. G U E S T guest, guest म्हणजेच पाहुणा. G U E double S guess, guess म्हणजेच अंदाज. G U A V A guava, guava म्हणजेच पेरू. G R O U P group, group म्हणजेच गट. G R I N D grind, grind म्हणजेच दळणे. G R double E N green, green म्हणजेच हिरवा. G R E A T great, great म्हणजेच अप्रतिम किंवा उत्तम. G R A Z E graze, graze म्हणजे चरणे.
G R A double S grass. Grass म्हणजेच गवत. G R A P E S grapes. Grapes म्हणजे द्राक्ष. G R A I N grain. Grain म्हणजेच धान्य. G double O S E goose. Goose म्हणजेच हंस. G A R L I C garlic. Garlic म्हणजेच लसूण. G A T H E R gather. Gather म्हणजेच जमा करणे किंवा होणे. G E N T L E gentle. Gentle म्हणजेच सौम्य. G H O S T ghost. Ghost म्हणजेच भूत. G I A N T giant. Giant म्हणजेच राक्षस. G I N G E R ginger. Ginger म्हणजेच आले. G I R A double F E giraffe. Giraffe म्हणजेच एक प्राणी, giraffe. G L A double S glass. Glass म्हणजे एक तपेला किंवा काच. G A R D E N garden. Garden म्हणजेच बाग किंवा बगीचा.
G A R A G E garage. Garage म्हणजेच गाडी दुरुस्तीचे ठिकाण. G O L D E N golden. Golden म्हणजेच सोनेरी. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद. Thank you very much.